Kolhapur जिल्ह्यातील महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेतील पेपर फुटीच्या पार्श्वभूमीवर आता नवोदय विद्यालय निवड परीक्षा आणि अन्य स्पर्धा परीक्षांच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणण्याची मागणी पालकांनी केली आहे. टीईटी घोटाळ्यामुळे परीक्षा पद्धतीवरचा विश्वास डळमळीत झाला असून नवोदयसारख्या गुणवत्तेवर आधारित परीक्षांचं पावित्र्य जपलं जावं अशी पालकांची स्पष्ट भूमिका आहे. शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर फोडणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झाल्यानंतर या प्रकरणाची व्याप्ती राज्यभर वाढली आहे. प्रामाणिकपणे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर यामुळे मोठा अन्याय झाल्याची भावना पालकांमध्ये आहे. एका शिक्षकाच्या नोकरीसाठी आवश्यक असलेल्या परीक्षेचे पेपरच फुटत असतील तर नवोदयसारख्या राष्ट्रीय स्तरावरच्या महत्त्वाच्या प्रवेश परीक्षांच्या सुरक्षिततेबद्दल काय, अशी शंका पालकांच्या मनात निर्माण झाली आहे. नवोदय प्रवेश परीक्षा अधिक पारदर्शक करण्यासाठी प्रश्नपत्रिकांची छपाई आणि वाहतूक अतिशय गोपनीय आणि पोलिसांच्या देखरेखीखाली होणं गरजेचं आहे. परीक्षा केंद्रांवर उत्तरपत्रिका स्कॅन करून सुरक्षित ठेवाव्यात. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं रेकॉर्डिंग परीक्षा केंद्रांवर बंधनकारक करावं. परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या ओ एम आर उत्तरपत्रिकेची एक प्रत पालकांना आणि विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी. निवड झालेल्या विद्यार्थ्याचं नाव, गुण आणि अन्य तपशील वेबसाईटवर जाहीर करावेत अशी मागणी पालकांनी केली आहे.